Dairy Milk हे नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, पण तुम्हाला माहिती आहे का आज लोकांच्या मनात घर करणाऱ्या डेअरी मिल्कची सुरुवात कशी झाली होती? 1900च्या दशकात इंग्लंडमध्ये राहणाऱ्या जॉर्ज कॅडबरी यांना एक असं चॉकलेट बनवायचं होतं की जे टेस्टी, क्रीमी आणि सामान्य लोकांना परवडणारं असेल, जे लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत कोणीही खाऊ शकेल. पुढे खूप सारे एक्सपेरिमेंट केल्यानंतर कॅडबरीने डेअरी मिल्क चॉकलेट लॉन्च केलं. त्यावेळी चॉकलेटमध्ये दुधाचं प्रमाण कमी असायचं, त्यामुळे चॉकलेट थोडंसं हार्ड आणि कडवट लागायचं. या उलट डेअरी मिल्कमध्ये त्यांनी दुधाचं प्रमाण जास्त टाकलं. कोको आणि क्रीमी टेक्स्चरमुळे ते इतर चॉकलेटांपेक्षा वेगळं बनलं. ह्या चॉकलेटमध्ये जास्त दूध आणि डेअरी प्रोडक्ट असल्यामुळे ह्याचं नाव डेअरी मिल्क ठेवलं गेलं. पुढे स्वातंत्र्यानंतर 1948 मध्ये डेअरी मिल्क पहिल्यांदा भारतात आलं. हळूहळू डेअरी मिल्कने भारतीय संस्कृतींचा मार्केटिंगमध्ये समावेश केला. कुछ मीठा हो जाए या टॅगलाईनने डेअरी मिल्कने भारतीय सणांमध्ये स्वतःची जागा बनवली. लग्न, राखी, बर्थडे, दिवाळी यांसारख्या सगळ्या फंक्शन्सना टार्गेट करून डेअरी मिल्कने मार्केटिंग केली. त्याची चव आणि योग्य मार्केटिंगमुळे डेअरी मिल्क आज प्रत्येक घराचा भाग बनलाय.
Cadbury Dairy Milk, कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा इंटरेस्टिंग स्टोरीज ऐकायच्या असतील तर चॅनलला फॉलो करा.